तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 5 ऑगस्ट 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभावामध्ये काल 80 ते 110 रुपये प्रति क्विंटलच्या मागे बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात तुरीला काल काय बाजारभाव होते सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो कारंजा, 1325 क्विंटल आवक, सर्वसाधारण दर होते 6230 रुपये, कमीत कमी दर 5700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6480 रुपये, जवळपास 80 रुपये प्रति क्विंटल मागे काल बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानोरा, 280 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6091 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते 6245, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी, 701 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव 6220, तर जास्तीत जास्त दर 6440 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम, आवक आलेली होती मित्रांनो 22 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी आवकेत जबरदस्त घट आलेली आहे मित्रांनो, परंतु तूर बाजारभावामध्ये हलकीशी वाढ या ठिकाणी बघायला मिळालेली आहे. जवळपास 6500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल बाजारभाव निघालेले आहे. कमीत कमी दर होते 6000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6250 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम, तूर गज्जर, आवक आलेली होती 94 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6232 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6450 रुपये. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, तूर लाल, आवक आलेली होती 24 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6100, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6345 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, या ठिकाणी जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो 2558 क्विंटल लाल तुरीची, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 6450 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6660 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर होते 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, 1083 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6495 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6935 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आवक आलेली होती मित्रांनो काल 4100 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर 6250 रुपये, सर्वसाधारण दर होते 6330, तर जास्तीत जास्त दर 6411 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, तूर लाल 210 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6212 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6425 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, तूर लाल 8 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5280 रुपये, सर्वसाधारण दर 5471 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 5812 रुपये. त्यानंतर चोपडा 6 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले मित्रांनो 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5780 रुपये, तर जास्तीत जास्त दर 5930 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली होती 712 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 2381 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर तूर लाल. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर. 8 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 6255 रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरसुद्धा 6255 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्याच्या घडीला बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा यवतमाळ. 100 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 6020, तर जास्तीत जास्त दर 6410 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी तूर लाल. आवक आलेली होती 123 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5795 रुपये, सर्वसाधारण दर 6100, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती मित्रांनो 450 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी आवकेत मोठी घट बघायला मिळालेली असून जवळपास 1000 क्विंटलची आवक आता 400 ते 500 क्विंटलपर्यंत सध्याच्या घडीला येत आहे आणि या ठिकाणची बाजारभावामध्ये देखील काल वाढ बघायला मिळालेली आहे. जवळपास जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6500 रुपयापर्यंत गेलेले होते. त्याचबरोबर कमीत कमी दर होते 5900, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आलेली होती 5 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6300, तर जास्तीत जास्त दर 6400. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड. 2 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6100 रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव 6150, तर जास्तीत जास्त दर 6300. त्यानंतर पुढील बाजार समिती वरुड तूर लाल. 20 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 5450 रुपये, सर्वसाधारण दर 5901, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6325 रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर. 30 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6150, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6285 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव. 5 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 4299 रुपये, सर्वसाधारण दर 5750, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती निलंगा.
तूर लाल 15 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर 6220 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर लाल 135 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर मित्रांनो 5851 रुपये, सर्वसाधारण दर होते 6200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6421 रुपये. त्यानंतर बाजार समिती सेनगाव 62 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पांढरकवडा कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बाबुळगाव आवक आलेली होती 105 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6250, तर जास्तीत जास्त दर 6385 रुपये. त्यानंतर बाजार समिती दुधनी तूर लाल 1612 क्विंटलची जबरदस्त आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो 5200 रुपये, सर्वसाधारण दर होते 6080 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6615 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो काटोल, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती 20 क्विंटलची. कमीत कमी दर 6140 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी 6200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. नंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर पांढरी 267 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6751 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी 25 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5850, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200. त्यानंतर माजलगाव 69 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 6100, सर्वसाधारण दर 6100, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6525 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो बीड, या ठिकाणी 14 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6350, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती करमाळा 36 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव 6700, तर जास्तीत जास्त दर 6800. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर पांढरी 173 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6345 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6690 रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, काल राज्यातील तूर बाजारभावामध्ये 80 ते 110 रुपये प्रति क्विंटलची बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून उर्वरित राज्यातील तूर बाजारभाव स्थिर देखील बघायला मिळालेले आहे. त्याचबरोबर एक वर्ष झालं तरी तूर बाजारभावामध्ये कुठल्याच प्रकारची वाढ बघायला मिळत नाही. जगातील सर्व गोष्टीचे बाजारभाव वाढलेले असताना शेतकऱ्यांच्या मालाला कवडी मोल किंमत मिळत आहे, ही एक मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.